किल्ले शिवनेरी हा आपल्या स्वराज्याचा आणि आपल्या अस्मितेचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. अखंड हिंदुस्थानची ओळख जगामध्ये सांगायची म्हटली तर शिवराय सर्वात प्रथमतः सर्व या विश्वाच्या समोर येतात. आणि ज्या भूमीमध्ये आपण आहोत त्या भूमीला छत्रपतीच्या जन्माचा सुगंध दरवळतोय. या किल्ल्यावरून छत्रपती शिवरायांनी आपले चिमुकले डोळे उघडले, आपले पाय ह्या जमिनीला लावले. आई शिवाई माता आणि खरं तर या संपूर्ण आज पर्यटन विभागाला हा जो सुवर्ण क्षण आणि आज 19 मिनिटाची जी एक छोटीशी चित्रफीत जी आज आपण मांडलेली आहे, जी महाराष्ट्रामध्ये, राज्यामध्ये, देशामध्ये किंबहुना जगभरातल्या पर्यटकांना ही आता जी छोटीशी फिल्म आहे जी पाहण्यामध्ये येणार आहे, तिची रचना अतिशय सुंदर झालेली आहे. पण ह्या रचनेचा उदय ज्या वेळेला या तालुक्याला पर्यटन केलं त्यावेळेला झालेलं आहे. माझ्या माहितीप्रमाणे हा तालुका पर्यटन व्हायला फार मोठ्या पद्धतीचं स्वप्न याच्या पाठीमागं पाहिलं गेलं. MTDC हा प्रभाग अतिशय झाकाळलेला होता. महाराष्ट्र राज्याच्या पर्यटन विभागाला पर्यटनाचा स्वतंत्र दर्जा द्यावा म्हणून त्याच्यासाठी फार मोठ्या पद्धतीची जबाबदारी खांद्यावर घेण्यात आली 2014ला. आणि पर्यटनाच्या या खात्याचा पर्यटन मंत्री असला पाहिजे स्वतंत्र म्हणून जो गाजावाजा झाला, या महाराष्ट्र राज्याला स्वतंत्र पर्यटन मंत्री मिळाले देवेंद्र फडणवीस साहेबांच्या रूपाने जयकुमार रावळ म्हणून. शिवनेर महोत्सव साजरा झाला 1960ला आणि 1960 नंतर शिवनेर महोत्सव कधीच झाला नाही, तो झाला 2014ला. आणि म्हणून या चित्रफितीच्या निमित्ताने एक गोष्ट मला सांगावीशी वाटते. यशवंतराव चव्हाणांनी जे बाल शिवाजीची प्रतिकृती जी उभी केलेली तिथे राजमाता जिजाऊ आणि छत्रपती शिवराय त्याची प्रतिकृती सुद्धा या चित्रफितीमध्ये जी वास्तव्याला आता उभी राहिलेली आहे ती त्याच्यामध्ये आली पाहिजे. मुद्दा क्रमांक 1 आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की हा जो आपण जो लघुपट साजरा केला आहे त्या लघुपतीचा ज्या वेळेला आज तुम्ही निर्मिती केली पण त्याचा थोडासा इतिहास सुद्धा त्याच्यामध्ये आला पाहिजे.
आमदार शरद सोनवणे जर तालुका पर्यटनच केला नसता, देवेंद्रजींनी जर त्याला राजशिष्टाचाराने आदेशच केला नसता, किंबहुना जयकुमार रावळ जर त्या खात्याचे मंत्रीच झाले नसते, तर मला असं वाटतं की हे सगळं आपलं झाकळून गेलं असतं. याच्यामध्ये अजूनही दोन तीन गोष्टी आहेत ज्याचा सहभाग आपल्याला फार करणं गरजेचं आहे की शिवनेरीला आता नामांकन मिळतंय आणि युनेस्कोमध्ये याचा वरचा आपला दर्जा आलेला आहे. कदाचित आपण पहिले सुद्धा येऊ शकतो अशी परिस्थिती आहे. शिवनेरीला जगाच्या व्यासपीठावर तुम्ही आपल्या पद्धतीने पहिलं पहिलं मांडलंच पाहिजे, पहिलं मांडाच, त्याचं नामांकन येणारच आहे याची खात्री माझ्या मनामध्ये आहे. आपण सर्व शिवदुर्ग प्रेमी आहोत आणि शिवनेरीच्या जाज्वल्य इतिहासाला शिवनेरी कशा पद्धतीने ती साक्षीदार ठरली, तर आज शिवनेरीवर स्वराज्याचा भगवा ध्वज उभा करण्याचा जो मानस आपण सर्वांनी जो घेतलेला आहे, दोन ठिकाणी, एक छत्रपती शिवरायांचा जे जन्म झाला ते शिवनेरी आणि जे राज्याभिषेक झाला तो रायगड, अशा दोन्ही ठिकाणचं नामांकन आपण मागितलं आणि त्याला राजशिष्टाचार आला देखील पहिल्याच माझ्या भाषणामध्ये आता कालच्या, आणि त्याचा प्रस्तावसुद्धा शासनाने केंद्राकडे पाठवला आहे, जे कधी घडणार नाही, कारण पुरातत्व विभागाला ह्या मंजुरी देता येत नाही. हे विशेष घडलेलं आहे, हे विशेष घडतंय. उद्या तिथे भगवा ध्वज, स्वराज्याचा ध्वज आहे तो उभा राहणार आहे. मला सांगावं लागलं की शिवजयंतीला अजून दोन गोष्टी म्हणजे या किल्ल्याची माहिती देत असताना एक माणसाचं नाव आपल्या याच्यामध्ये लुप्त होऊन जाईल कधी एखाद्या इतिहासामध्ये, ज्यांनी ही शिवजयंतीसाठी उभं आयुष्य त्यांच्यासाठी व्यतीत केलेलं आहे ते कैलासवासी आदरणीय आपले बिंदू माधव जोशी. बिंदू माधव जोशींनी या शिवजयंतीसाठी खूप मोठं योगदान दिले, आपल्या सर्वांना कल्पना आहे. तर कमीत कमी ही सगळी जी मंडळी आहे, जेव्हा लघु चित्रपट जेव्हा जेव्हा बनतील आपले, आज एक बनला आहे, उद्या अजून 4 बनतील, शॉर्ट फिल्म होतीलच सगळ्या. मी पण एक पर्यटनाचा आराखडा तयार करतोय जो मी राज्यापुढे मांडणार आहे. जसं पधारो मारो देश असं म्हणतो राजस्थान, आणि जेव्हा तो आराखडा मांडला जातो संपूर्ण देशभरामध्ये, तसं हे सुंदर जुन्नरचं पर्यटन ज्यावेळेला मी आता डिपेअर करायला घेतलेलाच आहे, तर त्यावेळी या सगळ्या गोष्टीमध्ये, या सगळ्या गोष्टीच्या निर्मितीमध्ये म्हणजे अक्षरशः तुमच्या शिवदुर्गपासून तर या माझ्या सर्व जे म्हणजे मला गणेशचं पण कौतुक केलं पाहिजे आपल्या आणि साहेब आपलंसुद्धा, की तुम्ही या सर्व लोकांनी एक वेगळ्या पद्धतीचा आयाम, मी तुम्हाला सांगतो ॲग्रो टुरिझमचा तो आमचा याचा सुद्धा फार मोठं त्याच्यामध्ये व्याप्त काम आहे आपला हडवळे काय नव्हतं मनोज सुद्धा. तर हे जे सगळे हे माझा भाग आहे टुरिझमच्या बाबतीत मी तो मांडेलच, पण दुर्गाच्या पर्यटनाच्या बाबतीमध्ये आज सिम्बॉलिटिक जेव्हा काम होतं त्यावेळेला विशेष आभार आपण देवेंद्र फडणवीस साहेबांच्या आभारामध्ये मानले पाहिजे.
मुद्दा क्रमांक 1. मुद्दा क्रमांक 2, पर्यटन खात्याचे मंत्री पहिले झाले या राज्याचे, म्हणजे इतिहासच झाले पहिल्यांदा, जयकुमार रावळ. त्यांनी जर परवानगी दिली नसती आपल्या तालुक्याला आणि या पर्यटनाला आणि आपल्याला जर विशेष लक्ष घातलं नसेल तर कदाचित आपण दुर्भिक्षित राहिलो असतो. आपण सगळी मंडळी किल्ल्याला सगळ्यात जास्त पैसा दिला, जो डेव्हलपमेंट आपण सांगतोय. माझ्या आधी फक्त नुसती एक भिंत बांधली होती, ते एवढा मोठा पैसा खर्च केला आपल्या काळामध्ये. त्या सगळ्यांची टिप्पणी मी तयार केलेली स्वतः माझ्या हाताने लिहून, त्याला तसाच पैसा आलेला नाहीये. ते एक बुरुज मिळाला, तो एक बुरुज पडलेला होता, एकच बुरुज उभा होता, एक साईडला पडला होता अनेक वर्ष, भिंती पडलेल्या होत्या, दरवाजे पडलेले होते, तर हे सगळे उभे राहिलेत आता. त्यामुळे ह्या सगळ्या विशेष आभारामध्ये जसे ज्या ज्या लोकांची नावं आलेली आहेत ते इतिहासामध्ये ऑलरेडी कसं होतं, आपल्या शिवरायांचा इतिहास आत्ता उजाळला, नाही तर आधी नाही त्या लोकांचा इतिहास पुढे आला आणि शिवराय राहिले मागं, संभाजी महाराज राहिले मागे. त्यामुळे अतिशय सुंदर फिल्म झालेली आहे आणि ह्या सुंदर फिल्मबरोबर ज्या गोष्टी सूचना मी आपल्याला केलेल्या आहे त्याच्यामध्ये थोडासा फेरबदल व्हायला पाहिजे. बाल शिवाजीचं प्रतिकृती आणि राजमाता, कारण ते शिवकुंजीमधली वरची जे यशवंतराव चव्हाणांचा हात लागला त्या प्रतिकृतीला, ते काय सोपं नाही. यशवंतराव म्हणजे कोण? महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री संयुक्त महाराष्ट्राचे. त्यामुळे अशा काही गोष्टी आहेत. अजून मी त्याचा एकदा बारकाव्याने पाहिल ही फिल्म तुमच्याकडे आणि मी त्याच्यावर एक दोन थोडी स्पष्ट ते मग आपल्याला ते भरभक्कम पुढे मांडता घेऊन जाता येईल. कारण ही आपली तुम्ही ॲसेट्स आहे, तुम्ही मांडलेली ही 19 मिनिटं, पण मला तुम्हाला कौतुक करायचं आहे, त्याचा छायाचित्र इतकं सुंदर केलं आहे आणि त्याचा आवाज इतका सुंदर केला आहे की या छायाचित्रकाराला आणि या व्हिडिओला आणि याच्या आवाजाला आणि याच्या विशेष प्रेझेंटाचं ह्या महाराष्ट्रामध्ये इतकी सुंदर फिल्म तुम्ही तयार केली, मी तुमचं मनापासून कौतुक करतो. अतिशय लाजवाब, म्हणजे कुठेही एक एक शब्द माणसाला ऐकावं असं वाटलं, एक एक चित्र माणसाला डोळ्यामध्ये भरून घ्यावं असं वाटलं आणि अति सुस्पष्ट, म्हणजे इतका छान त्याचं, म्हणजे तुम्हाला मी सांगतो की त्याचं म्हणजे क्लिअरिटी अतिशय सुंदर आलेली आहे. त्यामुळे ह्या फिल्म आपली आपली ॲसेट्स आहे, मी तुम्हाला सांगितली आपली संपत्ती आहे, ही तुमच्या मनामध्ये आली, तुम्ही पहिली ती प्रतिकृती लांब आणली, ही सगळ्यात चांगलं केलं. मी आत्ताच मिटिंगमध्ये विषय घेतला की अंबरखान्यामध्ये छत्रपती शिवरायांचा सगळा इतिहास आपल्याला एक 20 मिनिटाचा किंवा अर्धा तासाचा दाखवायचा आहे, तर आपण तो जो वरती घेणारच आहोत. पण ही शॉर्ट फिल्म आता आपण ह्या उद्याच्या सुद्धा शिवजयंतीच्या निमित्ताने जेवढे लोक पाहतील त्याचा एक बोर्ड बाहेर बाहेर एक मोठा मोमेंटो तयार करा, एक चांगला बनवा आणि त्याच्यावर असं ते ॲरो तयार करा आणि त्या लोकांना उत्स्फूर्तपणे भाग करा आणि त्याला काही थोडेसे तिकडे ठेवा, विदाऊट तिकीटचा कुणाला दाखवू नका.
नाही आहे, आहे तर ते तिकडे ठेवा आणि एक बाहेर मोमेंटो तयार करून त्याच्यावर लोकांनी आलं का ते म्हटले पाहिजे की बाबा आपल्याला इथं भेटून आपल्याला पहिल्यांदा ही फिल्म बघायची, असे लोकांमध्ये उत्सुकता वाढली पाहिजे, अशी माझी स्वतःची वैयक्तिक सूचना आहे. मी थोडा लेट आलो ही फिल्म बघायला, कारण तुम्ही मला 2-3 वेळा सर्वांनी आमंत्रण केलं, पण थोडंसं आता माझ्या कामाच्या व्यस्ततेमुळे ते राहून गेलं. पण आज मला विनंती केल्या केल्या आणि शिवजयंती डोळ्यासमोर असल्यामुळं मी ती फिल्म पाहिली. मी मनापासून आपल्या ऑल टीमचं मनापासून आणि शासनाचं आणि आपल्या या जी आपली JTDM ही जी जुन्नर टुरिझम DM foundation आणि टुरिझम महाराष्ट्र आणि राज्य सरकार महाराष्ट्र आणि सेंटर भारत सरकार की खरं तर पुरातत्व खातं आपल्याला महत्त्वाचं आहे सगळ्यात, या सगळ्या आपल्या चेनचं, आपल्या ऑल टीमचं आणि याच्यामध्ये सहभागी झालेल्या सर्व घटकांचं, काही दृश्य आहे काही अदृश्य आहेत, पण या सर्वांचं आणि आपल्या सर्व टीमचं मी मनापासून टाळ्यांच्या गजरामध्ये कौतुक करतो, या फिल्मचं कौतुक करतो आणि मला खात्री आहे की आपण जे इतकं कष्ट या फिल्मवर घेतलेत, मी मनापासून आपल्या सर्वांचं सहृदय कौतुक करतो. जय शिवराय, जय जिजाऊ.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.